नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra Avinash Patil, ऑस्कर सीड्स private limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज या ठिकाणी 20/9/2025 रोजी हिवरा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. तर हिवऱ्यामधील जे प्रगतशील शेतकरी आहेत देवीदास महाजन यांच्या शेतामध्ये विस्तारा पीक पाहणी कार्यक्रम हा ठेवण्यात आलेला आहे. तर विस्तारा पांढऱ्या फुलाच्या वाणाविषयी महाजन साहेबांना काय वाटतं हे आपण त्यांच्या तोंडून थोडक्यामध्ये ऐकून घेऊ. तुम्ही तुमचा परिचय द्या सर्वप्रथम.
देवदास वीरभद्र महाजन, हिवरा, शेतकरी.
हां, तर मला सांगा, तुम्ही यावर्षी जे आहे विस्तारा हे पांढऱ्या फुलाचं वाण तुम्ही पेरणी केलेलं आहे, बरोबर? तर हे तुम्ही किती एकरमध्ये बॅग पेरलेली आहे?
बरोबर. मी 2 एकर मध्ये बेडवर हे 16 किलो पेरलेलं आहे आणि
तुम्ही याची बेडवर पेरणी केलेली आहे, म्हणजे टोकन पद्धतीनं.
बेडवर पेरणी टोकन पद्धतीनं केलेली आहे.
टोकन पद्धतीनं हे तुम्हाला बियाणं किती लागलं?
16 किलो लागला आहे.
बरं, याची उगवण शक्ती कशी होती?
उगम शक्ती चांगली होती एकदम.
बरं, या विस्तारा वाणाला फाटे कसे आहेत?
फाटे लांब लांब आहे,
म्हणजे जास्तीत जास्त अशी फाट्यांची संख्या आहे हे अशी, बरोबर.
संख्या आहे.
आणि याच्या तुम्हाला मुळा वगैरे पाहून काय वाटते?
मुळा चांगल्या आहेत, जवळपास 1-1.5 फुटापर्यंत जातात मुळा याच्या.
हां, बरं. रोग प्रतिकारक शक्ती कशी आहे?
रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे.
ह्याला जे तुम्ही म्हणत होते थोड्या वेळापूर्वी की बाबा येलो मोझॅक व्हायरस जे आहे तो आहे का या व्हरायटीवर?
येलो नाही आहे व्हेरायटीवर विस्तारा कंपनीच्या.
बरं, आता तुम्ही जे विस्तार आहे सोयाबीन वाण तुम्ही पेरणी केलेला आहे, तर ह्या पेरणी केल्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
तर तुम्हाला काय वाटते की ह्या वाणाला ॲव्हरेज तुम्हाला किती येऊ शकते?
या वाहनाला एकरी 10 क्विंटल 12 क्विंटल येऊ शकते.
एकरी 10 ते 12 क्विंटल ॲव्हरेज येऊ शकते.
12 क्विंटल येऊ शकते.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीनं माल आहे विस्तारा वाणाविषयी. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही शेंगाची संख्यासुद्धा पाहू शकता, माल कशा पद्धतीनं आहे ते. हे अशा पद्धतीनं ह्याला अशा गच्च अशा शेंगा आहेत आणि बुड पण याचं ठोकर आहे. तर महाजन दादांनी जसं सांगितलेलं आहे, त्यांनी एक त्यांच्या अनुभवाचे बोल सांगितले आहेत. मी कंपनीचा प्रतिनिधी आहे, तर यासाठी मी थोडक्यात व्हेरायटीचे वैशिष्ट्य सांगतो शेतकऱ्यांना. विस्तारा हे जे पांढऱ्या फुलाचं वाण आहे हे टोकन स्पेशल वाण म्हणून ओळखलं जातं मार्केटला, जे की टोकन पद्धतीने 10 ते 12 किलो बियाणं तुम्हाला टोकन पद्धतीला लागतं आणि पेरणीसाठी जे आहे तुम्हाला 22 किलो ही बॅग एकरी पेरायला पाहिजे. तर महत्त्वाचं म्हणजे याचा जो स्टोन आहे तो बोल्ड आहे, मोठा.
उगवण शक्ती याची चांगली आहे म्हणण्यापेक्षा मला सांगा, 20 दिवस पाणी नव्हतं, बरोबर आहे? ज्यावेळी आता प्रत्येक भागामध्ये पाण्याचा थोडाफार तुटवडा होता यावर्षी, तर एक हां सुरुवातीला त्या टायमिंगमध्ये सुद्धा हे जे आहे वाण, म्हणजे उगवण शक्ती याची कशी होती?
चांगले होते, चांगले.
पाण्याचा ताण सहन करणारी व्हेरायटी आहे, रोगाला कमी बळी पडणारी व्हेरायटी आहे, येलो मोझॅक व्हायरस न येणारी व्हेरायटी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा गच्च अशा शेंगा लागणारं हे वाण आहे. याच्यामध्ये 4 आणि 3 सोल्यांच्या शेंगाचं प्रमाण हे जास्तीत जास्त आहे. 4 सोल्याचं प्रमाण याचं 40% येतं आणि 3% 3 सोल्यांचं हे 60% येतं. तर जसं की दादांनी सांगितलेलं आहे की यांना ॲव्हरेज जो आहे हा 10 ते 12 क्विंटलच्या समोर येऊ शकतो. तर हे आपण हार्वेस्टिंगच्या टायमाला आपण पाहून घेऊ. तर तुम्ही समाधानी आहात का हे वाण पेरून?
समाधानी आहोत.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देसाल की ही बॅग पेरणी करायला पाहिजे?
इतर शेतकऱ्यांना बी पेरायला पाहिजे विस्तारा कंपनीची बॅग. उगम शक्ती चांगली आहे, येलोला बळी न पडणारी बॅग आहे.
बरं, तुम्ही आता
आवरेज सुद्धा चांगले येईल.
येणाऱ्या वर्षी ह्या बॅगा किती पेरणार?
येणाऱ्या वर्षी ह्या आम्ही 3 पेरणार आहे मी स्वतः.
बरं, ठीक आहे. तर यांच्या अनुभवातून मला असं वाटतं की सोशल मीडियाच्या मार्फत पाहणारे सुद्धा शेतकरी बांधव जे आहेत एक एक तरी बॅग ही पेरतील. धन्यवाद. या ठिकाणी जमलेल्या सर्व.